एखाद्या दिवशी जर केक खाण्याची इच्छा आपली झाली तर अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि इतका सोपा आहे की कोणीही हा केक बनवू शकतो. अगदी झटपट होणारा chocolate cake आज मी बनवलेला आहे आणि तेही गव्हाच्या पिठापासून हा chocolate cake तयार झालेला आहे. अतिशय स्पॉन्जी, मऊ, लुसलुशीत, जाळीदार असा केक तयार झालेला आहे आणि याशिवाय बिना अंड्याचा केक आहे, त्यामुळे हा सर्वांनाच चालू शकतो. अतिशय झटपट होणारी कृती आहे. चला तर आपण केक बनवायला सुरुवात करूया. केक तयार करण्यासाठी इथे मी अर्धा कप इतकी साखर घेतलेली आहे. साखरेऐवजी पिठीचा देखील वापर करू शकता. त्याचसोबत अर्धा कप इतकं ताजं दही घेतलेलं आहे. पाव कप इतकं वितळवलेलं बटर घेतलेलं आहे. बटरऐवजी तुपाचा किंवा तेलाचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. आणि याचसोबत अर्धा टीस्पून इतकं व्हॅनिला इसेन्स यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे एकाच दिशेने असे फेटून घ्यायचे आहे. व्यवस्थित असे फेटल्यानंतर बघा याचा रंग देखील बदलला, साखर देखील विरघळली आहे. आज हा केक मी कढईमध्ये बनवणार आहे, त्यासाठी कढई इथे प्रीहीट करायला ठेवून घेते. तर त्यासाठी इथे मी तळाशी मीठ टाकून घेतलं आणि या मिठावर आता एक रिंग अशी ठेवून घेणार आहे. म्हणजे आपली केकची तयारी होते तोपर्यंत इथे कढई एकदम छान अशी गरम होईल आणि लगेच आपण केक यामध्ये बेक करायला ठेवू शकतो. एक झाकण ठेवून कढई गरम करायला ठेवून घेतली. आता या डब्यामध्ये मी हे सर्व मिश्रण टाकणार आहे. त्यासाठी डब्याला आधी तूप लावून घेतलं, सगळीकडे तूप लावून घेतलं आणि त्यानंतर पुढची तयारी आपण करूया. तर एक कप इतकं गव्हाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही वाटीचं प्रमाण सगळं घेऊ शकता. त्यामध्ये मी इथे दोन टेबलस्पून इतकी कोको पावडर टाकून घेतलेली आहे आणि एक टीस्पून इतकी बेकिंग पावडर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. चिमूटभर इतकं मीठ टाकून घेतलं आहे या सर्व मिश्रणामध्ये आणि आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित चाळून घेतले की यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. तर एकूण इथे मी एक कप इतकं दूध घेतलेलं आहे, पण यामध्ये जसं लागेल तसं दूध ॲड करायचं आहे. तर एकाच दिशेने व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. संपूर्ण एक कप दूध मला इथे लागलं आणि वरतून आणखी अर्धा कप दूध मी इथे घेतलेलं आहे. आता हे दूध मी लागेल तसं पुन्हा यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि हे बॅटर व्यवस्थित सरसरीत असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर एकूण इथे मला दीड कप दूध लागलेलं आहे. एक कप पिठासाठी दीड कप दूध मला इथे लागलेलं आहे. आता हे बॅटर व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता आपण हे स-, तयार झालेलं बॅटर या डब्यामध्ये काढून घेणार आहोत. आता इथे मी डब्याला फक्त तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल ना तर या डब्याच्या तळाशी बटर पेपर ठेवून घ्या, म्हणजे केक खाली अजिबात चिकटणार नाही किंवा करपणार नाही. तर त्यामुळे बटर पेपर जर असेल तर नक्की वापरा, किंवा तूप जरी लावलं तरी हा केक आहे ना अजिबात चिकटत नाही डब्याला आणि खाली करपत देखील नाही.
तर सगळं मिश्रण या डब्यामध्ये काढून घेतलं आहे. आता डब्बा व्यवस्थित एकदा टॅप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे मिश्रण कढईमध्ये बेक करायला ठेवलं. आता तीस ते पस्तीस मिनटं हे मिश्रण जे आहे, हा केक जो आहे तो आहे ना बेक करून घ्यायचा आहे. तर अगदी मंद आचेवर मी हा केक बेक करून घेतला. तीस मिनिटांनंतर मी हा केक सुरीने चेक केलेला, तर तेव्हा तो सुरीला जरा चिकटत होता, त्यामुळे मी पुन्हा दहा मिनिटांसाठी हा केक बेक करण्यासाठी ठेवला आणि दहा मिनिटांनंतर हे बघा अजिबात चिकटत नाही आहे, म्हणजे हा व्यवस्थित आतपर्यंत बेक झालेला आहे. तर कढईमधून मी आता हा केक थंड होण्यासाठी काढून घेतला. जर केक आतमध्ये कच्चा असेल ना तर थोडं पाच दहा मिनटं आणखी बेक करून घ्यायचा, म्हणजे तो आतपर्यंत व्यवस्थित असा बेक होतो, तयार होतो. आणि इथे मस्त चॉकलेट स्पंजी केक तयार झालेला आहे. आपण घरच्या साहित्यामध्ये हा chocolate cake अगदी सहज बनवू शकतो. अतिशय हेल्दी रेसिपी आहे आणि सहज झटपट होणारी रेसिपी आहे. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.